मित्रांनो, मांजर हा दिसायला अत्यंत साधा आणि शांत प्राणी. हा आपल्या वारंवार आपल्याला आपल्या परिसरात दिसतो. बऱ्याचदा हा प्राणी आपल्या घरात सुद्धा येतो. मांजर म्हणजे आपल्यासाठी काही धोकादायक नाही आणि काही मोठा विषय सुद्धा नाही, कारण हे जवळपास प्रत्येक गावात, प्रत्येक घराच्या परिसरात किंवा प्रत्येक घरात सुद्धा येत असतो. आणि मांजर जर तुमच्या घराच्या परिसरात आसपास दिसला किंवा जर तुमच्या घरात आला तर आता सावधान व्हा, कारण आता तुम्ही लवकरच धनवान होणार आहात. हो मित्रांनो, संपत्ती येण्यापूर्वी मांजर देते हे 9 शुभ संकेत. मित्रांनो, श्रीकृष्णाने सांगितलं आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीची चांगली वेळ येते तेव्हा त्याला निसर्गाद्वारे अनेक प्रकारचे संकेत हे त्याला वारंवार मिळत असतात. त्याला प्राणी, झाडे, वनस्पती यांच्याद्वारे वेगवेगळे संकेत मिळतात. हे चिन्ह समजून घेतल्यास एखादी व्यक्ती आपले भविष्य घडवू शकते आणि त्याचे नशीब देखील बदलू शकते. या चिन्हाद्वारे त्याला कळते की त्याचे भविष्य कसे असणार आहे, भविष्यात त्याला संपत्ती मिळेल का किंवा त्याच्यासोबत कोणतीही अशुभ घटना ही घडणार आहे का, या सर्व गोष्टीबद्दल त्याला आधी संकेत मिळत आहे. हो मित्रांनो, आणि त्या प्राण्यांपैकी एक हा मांजर. मांजर तुम्हाला सांगतोय की तुमची संपत्ती वाढणार आहे किंवा आता तुमची संपत्ती हे ढसळणार आहे. तुमच्या आरोग्याला काही समस्या येणार आहेत का? आयुष्यात पुढील काही वर्षात तुम्हाला अडचण जाईल का? काही अडचणी येणार आहेत का? या सर्व गोष्टीबद्दल त्याला आधी संकेत मिळत आहेत. हे संकेत जर एखाद्या व्यक्तीला समजले तर त्याला त्याच्या येणाऱ्या काळाबद्दल आधी कळू शकते आणि भविष्यात एखादी शुभ घटना घडणार असेल तर तो व्यक्ती त्या घटनेला टाळू शकतो. मित्रांनो, आज आपण अशा प्राण्याबद्दल बोलणार आहोत जो आपल्याला चांगल्या वेळेबद्दल आगाऊ संकेत सांगतो आणि आधीच संकेत सांगतो. तो प्राणी दुसरा कोणी नसून स्वतः मांजर आहे. मांजर आपल्याला येणाऱ्या वेळेबद्दल आधीच सांगते, ते संकेत देते. प्रत्येक व्यक्तीला त्या संकेताबद्दल माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. मांजराकडून आपल्याला कोणते संकेत मिळतात हे जाणून घेऊ. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी मित्रांनो, मी आधी तुम्हाला एक विनंती आहे की कृपया आपल्या ASA Marathi चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री swami samarth किंवा जय श्री कृष्ण नक्की लिहा. जर तुमच्या घरी मांजर येऊन पाणी प्यायले तर हे खूप शुभ संकेत मानले जाते. आपण सर्वांनी ऐकले आहे की अनेकदा घरात मांजर येते, ते दूध पिते, परंतु जर तुमच्या घरात एखादी मांजर येऊन पाणी प्यायला लागले तर याचा अर्थ तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगले घडणार आहे. असं म्हणतात की घरात मांजर पाणी पिते तेव्हा ते माता लक्ष्मीच्या कृपेचे लक्षण असते. होय, म्हणजे तुमचे चांगले दिवस येणार आहेत, तुमचे नशीब बदलणार आहे, तुमच्या जीवनात खूप समृद्धी येणार आहे, धनसंपत्तीमध्ये वाढही होईल. जर तुम्ही मांजरीला पाणी पिताना पाहिलं असेल तर तुम्हाला लवकर एक आर्थिक लाभ होण्याचं चिन्ह आहे. पैशाची नवीन संधी तुमच्यासाठी उघडतील, तुमची प्रगती होईल आणि तुम्हाला प्रगतीकडे वाटचाल कराल. तुमच्या घरात मांजराने पाणी पिणे हे तुमचे नशीब बदलणार असल्याचं एक शुभ संकेत, एक शुभ लक्षण असं मानलं जातं.
तुम्हाला संपत्ती मिळेल आणि तुम्ही प्रगतीच्या पायऱ्यावर चढत राहाल. तुम्हाला समृद्धीकडे वाटचाल करत आहात याचं हे सर्वात मोठं एक शुभ लक्षण असतं. मित्रांनो बघा, मांजर आली, दूध जर पिलं तर हे ना सामान्य गोष्ट आहे, पण जर पाणी पिलं ना तर आपलं भविष्य बदलणार आहे याचा हा खूप मोठा संकेत असतो. नंबर 2, जर तुमच्या घरात दोन मांजर एकमेकांशी भांडू लागल्या तर त्यांना ताबडतोब घरातून हकलून द्या, कारण ते तुमच्या घरासाठी शुभ लक्षण तर अजिबात नाही किंवा तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ लक्षण मानलं जाऊ शकतं. मित्रांनो, जर तुमच्या घरात मांजर आले किंवा भांडायला लागले तर याचा अर्थ काय की लवकर तुमच्या घरात संकट येणार आहे आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या नात्यात दुरावा निर्माण होऊ शकतो आणि तुमच्याशी मोठा वाद होऊ शकतो. कुटुंबातील सदस्य किंवा तुमचे शेजारी याच्या भांडण्यांचं वातावरण देखील असू शकतं. म्हणून मांजरांना कधीही आपल्या घरात भांडण करू देऊ नये. जर तुम्ही घरात मांजर भांडण करत असतील आणि अशा परिस्थितीत तुमच्या घरात भांडण होण्याची शक्यता आहे असे तुम्हाला वाटत असेल तर अशा वेळी तुम्ही शांत राहून सर्वांना समजून घ्या. यावेळी जर तुम्हाला शांतचित्ताने काम केले नाही तर तुमच्या घरातील नात्यात हा भयंकर दुरावा येऊ शकतो. मांजरीच्या भांडण्यामुळे आपल्या नात्यात सुद्धा भांडणं होऊ शकतात आणि यामुळे नातं तुटू शकतं. नंबर 3, जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि या वेळेला मांजर तुमचा रस्ता ओलांडत असेल तर ते अशुभ चिन्ह मानलं जातं. अशा परिस्थितीत प्रवास करू नये, अन्यथा काहीतरी वाईट घडू शकते असे सांगितले जाते. परंतु जर दुसऱ्या दृष्टिकोनातून पाहिले तर हे देखील फक्त एक शुभ चिन्ह आहे, कारण मांजराने तुम्हाला आधी सावध केले आहे की काहीतरी चुकीचे घडणार आहे. अशा परिस्थितीत शक्य असल्यास प्रवास काही काळ पुढे ढकलावा. प्रवास पुढे ढकलणे जर तुम्हाला अजिबात शक्य नसेल ना तर एक उपाय करा, म्हणजे तुम्ही जिथे आहात तिथे थोडा वेळ थांबा आणि तुमचा श्वास मोजा. 19 श्वास घेतल्यानंतर देवाचे नाव घ्या किंवा एक घोट पाणी प्या आणि त्यानंतर पुन्हा तुमच्या प्रवासाला सुरुवात करा. असे केल्याने तुम्हाला फायदा होईल. असे म्हणतात जे काही वाईट घडणार होते ते टळेल आणि तुम्ही तुमच्या कामावर सुरक्षितपणे जाऊ शकाल आणि तुमच्या ठिकाणी पोहोचू शकाल. मित्रांनो, यानंतर जे जे चौथे संकेत आहे ते तर फार जबरदस्त आहे. मांजराचे रडणे, ज्याप्रमाणे कुत्र्याचे रडणे घरासाठी शुभ संकेत मानलं जात नाही, अशुभ संकेत मानलं जातं, त्याप्रमाणे मांजराचे रडणे देखील तुमच्या घरासाठी अत्यंत असे अशुभ संकेत आहे. कारण मांजर देखील वाईट आणि नकारात्मक शक्ती ओळखते. अशा वेळी जर मांजर रडायला लागले किंवा उदास आवाजात शोककळ करत असेल तर तुमच्या घरासाठी हे अशुभ मानले जाते. जर एखादी मांजर तुमच्या जागेवर गेली आणि वारंवार रडत असेल तर ते लगेच तिथून तिचा पाठलाग करा लक्षात ठेवा की तुम्हाला मांजर मारण्याची गरज नाही, परंतु फक्त तिला घाबरवता आणि पळवून लावायचं आहे. बघा, जेव्हा तुम्ही तिला घाबरवून पळवून लावता तेव्हा जे काही वाईट असेल ते लगेच तुमच्या घरातून निघून जाईल. तुमच्या घरात काही वाईट घटना घडल्याने हे लक्षण आहे. त्यामुळे जर तुम्हाला मांजराचे रडणे ऐकू आले तर तुम्ही ताबडतोब सावध व्हा आणि तिथून पळ काढा. होय मित्रांनो, हे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. हे उपाय जे सांगत आहे हे वास्तुशास्त्रानुसार आहेत आणि हे करायला पाहिजे. आता आपण नंबर 5वा बघूया. जर एखादी मांजर तुमच्या घरी आली आणि पिल्लांना जन्म दिला तर हे तर भाग्यवानाचे लक्षण आहे, कारण ते शुभ संकेत मानलं जातं. मित्रांनो, घरात मांजरीच्या पिल्लांना जन्म देणे हे संकेत तुम्हाला सांगते की देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला मिळायला आहे. जर तुमच्या घरात मांजरीने पिल्लांना जन्म दिला तर हो, ते तुमच्या घरासाठी शुभ आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, अशा वेळी तुम्ही त्या मांजरीच्या पिल्लांना त्रास देऊ नये आणि त्यांना खायला दूध आणि ब्रेड द्यावे. हे तुमच्यासाठी शुभ मानले जाते आणि तुम्ही दिवसेंदिवस प्रगतीच्या सीडीवर चढत राहता. तुम्हाला तुमच्या धनसंपत्तीत वाढ मिळते. सोबत मित्रांनो, नंबर 6 बघा. जर तुम्ही पाहिले की एखादी मांजर तुमच्या घरी येऊन उदास बसते, जर ते तुमच्या घरासाठी अजिबात शुभ लक्षण नाही किंवा ते खूप अशुभ मानले जाते. बघा मित्रांनो, तुमच्या घरी येणारा आणि उदास बसणारा कोणताही प्राणी तुमच्यासाठी हा शुभ संकेत देत नाही. याचा तुम्हाला काही वेळा अशुभ संकेत सुद्धा देतो आणि ते तुमच्या घरासाठी अशुभ मानले जाते. परंतु मांजर घरात येऊन उदास बसणे अतिशय अशुभ मानले जाते. जर तुमच्या घरात एखादी मांजर बसलेली असेल जी तुम्हाला खूप दुःखी वाटत असेल, तुम्ही तिला तिथून हाकलून लावा किंवा भिवू घाला आणि लगेच ताबडतोब तुमच्या घराच्या मंदिरात जवळ जाऊन प्रार्थना करा. माता भगवतीला हात जोडून प्रार्थना करा, हे भगवती माता, आमच्यावर जे काही संकट येणार आहे ते दूर कर. घरात मांजर येणं आणि दुःखी होणं हे सूचित करते की तुमच्यावर खूप मोठी समस्या येणार आहे किंवा काही घटना तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासाठी अशुभ घडू शकतात. त्यामुळे तुम्ही ताबडतोब सावधगिरीने बाळगा आणि हे काम करा. बघा नंबर 7, जर एखाद्या मांजराने तुम्हाला पंजे मारले हे चांगले संकेत मानले जात नाही. कारण मित्रांनो बघा, असे मानले जाते की याचा अर्थ असा आहे तुमच्या घरात कोणीतरी आजारी पडण्याची शक्यता आहे. अशा स्थितीत त्यावर उपचार करण्यासाठी हनुमान मंदिर किंवा भैरव मंदिरात जाऊन हात जोडून देवासमोर दिवा लावा, महाप्रसाद अर्पण करा, खऱ्या मनाने प्रार्थना करा. हे तुमच्याकडून वाईट काळ टळेल आणि तुम्हाला संभाव्य त्रास कमी होईल.
मित्रांनो, नंबर 8 बघा, जर स्वप्नात मांजर दिसणे याचं काय लक्षण असू शकते? मित्रांनो, स्वप्नात मांजर दिसणे हे सहसा शुभ मानले जाते. जर तुम्हाला एखादी मांजर आरामात कोणत्याही किंवा शांत अवस्थेत बसलेली दिसेल आणि आनंदी दिसेल, हे लक्षण तुमचे प्रतिबिंब काम पूर्ण होण्यास किंवा काम आता अडकलेलं सुरू होण्यास, परिवर्तन चांगलं घडण्यास तुम्हाला संकेत देतो. तथापि काही गोष्टी अशा मानल्या जातात जे की तुम्हाला स्वप्नात मेलेले मांजर दिसले किंवा दोन मांजरी पुन्हा भांडताना दिसल्या तर ही चिन्हे चांगली मानली जात नाही. परंतु या व्यतिरिक्त स्वप्नात मांजर पाहणे आपल्यासाठी आनंद आणि यशाचेच लक्षण मानले जाते. आपल्याला यश मिळण्याचं हे लक्षण असतं. नंबर 9, मांजर ही सर्वभक्षी असते, म्हणजे ती मांस आणि शाकाहार दोन्हीही खाते. मांजराने तुमच्या घरात मांसाचा तुकडा आणून टाकला, मग तो उंदीर असो, मांस असो किंवा अन्य कोणाचे तरी अशुभ गोष्टी असो, असं म्हटलं जातं. तुमच्या घरात मोठा अपघात होऊ शकतो किंवा कुटुंबातील कोणाची तरी तब्येत अचानक बिघडू शकतो, याचे हे लक्षण आहे. ही एक चेतावणी मानली जाते की आपण सावध राहावे. अशा परिस्थितीत कुटुंबातील सदस्यांच्या कल्याणासाठी आपण देवाकडे प्रार्थना करा आणि घरात सुरक्षिततेसाठी काही उपाय करा असा सल्ला दिला जातो. हे लक्षण आहे की तुम्हाला तुमच्या कुटुंबाची आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे अति आवश्यक आहे, जेणेकरून कोणत्याही अप्रिय घटनेसाठी आधीच तयार असाल. बघा मित्रांनो, नंबर 10, जर सकाळी तुमच्या घरात मांजर आले आणि ती येताना दिसले तर हे तर खूपच शुभ लक्षण मानलं जातं, कारण सहसा एक मांजर येते आणि शांतपणे जाते. होय, ते दूध पिते तर कधी काही बिघडवते. पण जर पहाटेच सकाळी एखादी मांजर तुमच्या घरात येताना दिसली तर याचा अर्थ देवाने तुम्हाला आज आशीर्वाद दिलेला आहे आणि आशीर्वाद देण्यास सुरुवात केलेली आहे. तुमच्या सभोवतालीची सर्व नकारात्मक ऊर्जा आता नाहीशी होणार आहे. सोबत सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव सुद्धा वाढत आहे आणि ते वाढत असल्याचं हे लक्षण आहे. हा काळ तुमच्यासाठी आनंदाचा आणि प्रगतीचा काळ मानला जातो. म्हणजे तुमचे रखडलेले काम आता पूर्ण होण्यास सुरुवात होईल आणि तुमचे आयुष्य चांगल्या दिशेने जाईल. मित्रांनो, हे आहेत काही मांजरीच्या गोष्टी. जर तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल ना तर मित्रांनो नक्की या व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या या ASA Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की आपल्या ASA Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.